धन्यवाद. विचार मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, राली इंडियाचे अधिकारी आणि आपला वेळात वेळ काढून आपल्या वाडीचे निरीक्षण करण्यास आलेले माननीय लोकप्रिय असे रायगडचे जिल्हाधिकारी, कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी जावळे सर, तसेच सगळे उपस्थित आदिवासी बंधू बांधव. खरं तर मला आदिवासी शब्द वापरायचा नाही. आदिवासी शब्द हा कुठल्याही डिक्शनरीमध्ये नाही आहे. आदिवासी शब्द जो आहे हा चुकीचा शब्द आहे. भारतीय संविधानामध्ये हा शब्द कुठेच नाही आहे. अनुसूचित जाती जमाती, जमाती हा शब्द आहे खरं तर. तर आपण प्रॉब्लेम ऐकलेले आहे, खूप प्रॉब्लेम आहे आणि गेल्या दोन वर्षापासून मी संतोष सरांबरोबर या सगळ्या आदिवासी पाड्यांवरती काम करतो. कायदेशीर सोल्युशन काय आहे मी तेवढंच आपल्याला सांगू इच्छितो. आपण आपल्याला ज्ञात असेल की Panchayat Extension to Extension to Schedule Area PESA Act जर आपण या रायगड जिल्ह्याला पेसामध्ये आणलं तर मला वाटतं इतिहासातली फार मोठी घटना होईल. एकोणीसशे शहाण्णव ला हा पेसा कायदा आला होता. दोन हजार चौदा साली महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रातले नऊ जिल्हे जे आहेत पेसामध्ये शेड्यूल केले होते. तर रायगड जिल्ह्यामध्ये जवळपास तेरा ते पंधरा टक्के जो समाज आहे तो अनुसूचित जमातीचा समाज आहे आणि जवळपास नऊशे सत्तर वाड्या ज्या आहेत साहेब, त्या नऊशे सत्तर वाड्या ज्या आहेत त्या रायगड जिल्ह्यामध्ये वसलेल्या आहेत. आपण बऱ्याचशा म्हणजे मूलभूत गरजा आहेत, मूलभूत हक्क आहेत, अधिकार आहेत, संविधानिक हक्काचे उल्लंघन होत आहे. जर आपण पेसा कायदा आणू आणला तर या सगळ्यावर रामबाण उपाय ठरू शकतो. तर माझी एवढीच विनंती आहे की आपण जे गेल्या वेळेस जे जिल्हाधिकारी साहेब होते, असे साहेब यांनी आश्वासित केलं होतं की आपण पेसासाठी प्रयत्न करू, परंतु मला वाटतं ते भाग्य आपल्याला लाभलेलं असावं म्हणून आपण या पेसासाठी सरकारकडे आमच्या माध्यमातून विनंती करावी आणि हा पेसा कायदा इथे जर लागू झाला तर मला वाटतं की या सगळ्यांचे जे काही जे इश्यूज आहेत, जे मुद्दे आहेत ते एका झटक्यात संपणारे आहेत. तर दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये ज्या अनुसूचित जमातीच्या जे काही जमिनी आहेत त्या अनलॉफुली ट्रान्सफर झालेल्या आहेत बिगर आदिवासींना. तर दोन हजार बाराचा आपल्याकडे सर्क्युलर आहे. दोन हजार बारा सर्क्युलर प्रमाणे जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष मोहीम राबवून तीन महिन्याच्या आतमध्ये जे काही अनलॉफुली ज्या जागा ट्रान्सफर झालेल्या आहेत नॉन ट्रायबल्सला, त्या त्यांना सुपूर्द करण्यासाठी रिस्टोरेशन ऍक्टचा सेक्शन थ्री आणि फोर मध्ये आपल्याला त्या कारवाई करता येतात. तर माझी या हीच दोन विनंती आहे सोल्युशनच्या मार्फत. तर आपण मला नक्कीच वाटतं की कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून इथं आलेला आहात आणि आम्हाला खूप आमचं मन भारावून गेलं आहे की खरोखर आपण ज्या प्रकारे पाहणी केलेली आहे, निरीक्षण केलेलं आहे, हा एक शेतकऱ्याचा मुलगाच करू शकतो, ज्याला शेतकऱ्यांची जाण, ज्याला गरिबांची जाण आहे. जास्त काही बोलणार नाही, आपल्याला बोलायचं आहे म्हणून मी सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने आपलं पुन्हा एकदा धन्यवाद देऊ इच्छितो.